श्री स्वामी समर्थ. माणसाने केलेले कर्म त्याच्याजवळ परत फिरून येते. चांगले काम कराल तर त्याचे फळ काही वेळाने नक्कीच मिळते. वाईट काम कराल तर त्याचे फळ लगेच मिळते. हे तर आपल्याला माहीतच आहे की आपल्याला जीवनात चांगल्या वाईट घडणाऱ्या गोष्टी आपल्या कर्माचंच फळ असतं. परमेश्वर कोणाला ना सुख देतो ना दुःख देतो, हे तर आपल्या कर्माचेच फळ असते. स्वामी म्हणतात, जे परत फिरून येते, ज्याच्यामुळे आपल्या जीवनात चांगल्या आणि वाईट गोष्टी घडत असतात, पण जेव्हा चांगली गोष्ट घडते तेव्हा त्याचे श्रेय मनुष्य स्वतःला देतो आणि तेव्हा वाईट गोष्ट घडते तेव्हा त्यासाठी तो परमेश्वराला जबाबदार धरतो. मित्रांनो, आजची कथा, आजचा बोध तुम्हाला एकच चांगली शिकवण देऊन जाईल. मित्रांनो, एका गावात एक पार्वती नावाची स्त्री राहत होती. तिला 8 वर्षाचा एक मुलगा होता, पण एका जत्रेमध्ये तो हरवला होता. तिने आपल्या मुलाला शोधायचा खूप प्रयत्न केला, पण तिचा मुलगा सापडला नाही. शेवटी थकून ती निराश झाली आणि तिने त्याचा निर्णय परमेश्वरावर सोडला. त्याच्यापेक्षा जास्त ती काहीच करू शकत नव्हती. तेव्हा तिला मुलाची आठवण यायची, त्यावेळेस तिचं हृदय भरून जायचं. तेव्हा एका मुलाचा मृत्यू होतो त्यावेळेस एवढं दुःख होत नाही, कारण माहीत असतं की तो जग हा सोडून निघून गेलेला आहे. परंतु जेव्हा एखादा मुलगा हरवतो तेव्हा क्षणाक्षणाला त्याची आठवण सतावत राहते. आठवणीची काळीज भरून येतं. काय माहीत आहे तो की माहीत नाही, तो कसा आहे, कुठे राहत असेल, तो काय खात असेल, जिवंत आहे की नाही, का कुठल्या वाईट माणसाच्या तावडीत सापडला आहे, असे वेगवेगळे विचार मनात येतात. पार्वती तिच्या मुलाच्या काळजीने खूप खचून गेली होती. कधी ती जेवण बनवायची, कधी बनवायची नाही, कधी उपाशी झोपून जायची. आता 2 वर्ष होऊन गेली होती आणि तिचा विश्वास पण आता डगमगायला लागला होता. मुलाशिवाय तिचं या जगामध्ये कोणीच नव्हतं, त्यामुळे तिची जगण्याची अपेक्षा संपत आली होती. तिनं आपल्या आयुष्याचा एक नियम बनवला होता की ती स्वतःसाठी भाकरी बनवताना अजून एक भाकरी करायची आणि ती आपल्या घरच्या बाहेर ठेवायची, जेणेकरून एखादी उपाशी माणूस ती भाकरी घेऊन जाईल आणि त्याची भूक शांत होईल. या पद्धतीने ती महिला रोज एक भाकरी घराच्या बाहेर ठेवत असे आणि सकाळी उठून बघत असे तर ती भाकरी तिथे नसायची. ती समजून जायची की कोणी उपाशी माणसानं ती भाकरी खाल्ली असेल. तिला असा विश्वास होता की याप्रमाणे तिचा मुलगा कसा असेल, त्यालाही कोणीतरी खाऊ पिऊ घालत असेल. या प्रकारे जानकी पार्वतीचा हा नित्यनियम होऊन गेला होता. एक दिवस तिने पाहिलं की जी ती भाकरी बाहेर ठेवत आहे त्या भाकरीवर एक अपंग माणूस घेऊन जात आहे. त्याबद्दल तिचं काही म्हणणं नव्हतं, पण तो अपंग माणूस जाताना म्हणत असे की तुम्ही जे वाईट करताय ते तुमच्या जवळच राहील आणि तुम्ही जे चांगलं करत आहात त्याच्या चारपट होऊन तुमच्याकडे नक्की येईल. पार्वती असा विचार करू लागली की त्या माणसाने मला धन्यवाद दिले, माणसाने मला धन्यवाद दिलेच नाही, उलटसुलट काहीतरी वेगळाच बोलून गेला. खूप दिवस निघून गेले, पण पार्वतीचा हा नित्यक्रम चालूच होता. ती भाकरी बाहेर ठेवत असे आणि तो अपंग माणूस ती भाकरी घेऊन जात असे. जाताना नेहमी म्हणत असे, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्या जवळच राहील आणि तुम्ही जे चांगलं कराल त्याच्या चारपट तुमच्याकडे परत येईल. जानकीला त्या माणसाचा खूप राग यायला लागला. ती विचार करत असे, माणूस तर धन्यवाद देत नाही, उलट माझ्याबद्दल वाईट बोलून जातो. तेव्हापासून तिच्या मनामध्ये त्या अपंग माणसाबद्दल तिरस्कार निर्माण झाला. या संसारी आयुष्यात माणसाचं हे चुकतं, परोपकार करतो आपण, त्याच्या बदल्यात आपण आपली स्तुती ऐकायची इच्छा ठेवतो. परंतु हे एक सत्य आहे की जर आपण परोपकार केला, दानधर्म केला आणि त्यांच्या बदल्यात जर आपण प्रशंसा ऐकली तर त्याचं पुण्य निघून जातं. आपण कोणतंही दानधर्म केलं, परोपकार केला आणि त्याच्या बदल्यात आपण आपली स्तुती ऐकली तर तो हिशेब बरोबर होतो आणि आपण पुण्यकर्म निघून जातं. ते पुण्य कर्म एक व्यवहार बनून जातो. पार्वतीला त्या अपंग माणसाचा खूप राग यायला लागला. तिला त्याच्यापासून सुटका हवी होती. तिला असं वाटत असे की मी बाहेर जी भाकरी ठेवते ती दुसऱ्या कोणीतरी घेऊन जावी असा विचार ती करू लागली. त्याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी तिने एक योजना आखली. एक दिवस तिने आपल्याबरोबर अजून एक भाकरी बनवली आणि त्याच्यामध्ये विष मिसळलं. तिला वाटलं की आपण ही भाकरी बाहेर ठेवली तर रात्री तो अपंग माणूस ही भाकरी घेऊन जाईल आणि ती खाल्ल्यानंतर तो मरण पावेल आणि त्याच्यापासून कायमची सुटका होईल असा विचार करून ती भाकरी ठेवून घरात निघून गेली. परंतु म्हणतात ना, मनुष्य जेव्हा एखादा पाप करतो तेव्हा त्याचं मन त्याला खायला लागतं. सर्वप्रथम तो आपण केलेल्या पापालाच घाबरायला लागतो. त्याचं अंतर्मन त्याला सांगत असतं की तू वाईट कृत्य केले आहेस. असंच जानकीबरोबर झालं, असंच त्या पार्वतीबरोबर झालं. तिचं मन तिला खायला लागलं. ती स्वतःच्या स्तुतीसाठी ते हे करायला निघाली.
तिचे हातपाय कापायला लागले, तिच्या घशाची कोरड पडली, तिचं मन अस्वस्थ होऊ लागलं. तेव्हा ती पळत पळत गेली आणि विष घातलेली भाकरी घेऊन आली आणि तिने ती भाकरी चुलीमध्ये जाळून टाकली आणि तिचं पटकन अजून एक भाकरी बनवली आणि घराच्या बाहेर ठेवून दिली. तेव्हा कुठं तिचं मन शांत झालं. इतक्यात तो अपंग माणूस पुन्हा आला आणि ती भाकरी घेऊन गेला आणि जाता जाता म्हणाला, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्या जवळच राहील आणि ते चांगलं कराल त्याचे चारपट तुम्हाकडे परत येईल. एवढं बोलून तो माणूस निघून गेला. हळूहळू संध्याकाळ झाली आणि कुणीतरी पार्वतीचा दरवाजा ठोठवला. तिने दरवाजा उघडला आणि समोरचे दृश्य पाहून ती थक्क झाली. 2 वर्षापूर्वी हरवलेला तिचा मुलगा समोर उभा होता. त्याचे कपडे फाटलेले होते. खायला व्यवस्थित न मिळाल्याने तो एकदम दुबळा झाला होता. त्याचे डोळे खोल गेले होते. तो खूप अशक्त दिसत होता. मुलाला बघून पार्वती रडत रडत त्याला मिठी मारते. तिला स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता की 2 वर्षापूर्वी हरवलेला तिचा मुलगा आज परत तिला मिळाला होता. तिला असं वाटत होतं की ती कोणतं तरी स्वप्न बघत आहे. तिचा मुलगा आईला बघून खूप खुश झाला होता. तो म्हणाला, आई, हा परमेश्वराचा चमत्कारच आहे की मी घरी परत आलो. आई, मी हरवल्यानंतर दिवसभर रस्त्याने भटकत होतो, भुकेने व्याकुळ व्हायचं. कोणी ना काही खायला दिलं तर खात होतो, नाहीतर मी तसंच उपाशी झोपत होतो. आज जेव्हा मी रस्त्याच्या कडेने यायला निघालो तेव्हा मी भुकेने एकदम व्याकुळ झालो होतो. माझ्यामध्ये चालण्याची शक्ती नव्हती. अशा अवस्थेत मी चक्कर येऊन पडलो. तेव्हा एक अपंग माणूस माझ्याजवळ आला आणि त्यांनी मला पूर्णपणे माझ्याजवळची भाकरी खाऊ घातली. त्यांनी भाकरी तर ही मी माझ्यासाठी घेऊन चाललो होतो, पण आज या भाकरीची तुला जास्त गरज आहे. मी त्याच्याजवळून भाकरी घेऊन खाल्ली तेव्हा मला थोडं बरं वाटलं. तो अपंग माणूस मला थोड्या अंतरावर कुठून सोडून गेला माहीत नाही. हळूहळू चालत मी इथपर्यंत पोचलो. हे ऐकून पार्वतीच्या पायाखालची जमीन सरकली. हळूहळू भिंतीचा सहारा घेऊन ती खाली बसली. तेव्हा ती मनाशीच म्हणाली, अरे देवा, आज मी काय करत होते? आज मी बनवली विषाची भाकरी खाऊन आज माझाच मुलगा मरण पावला असता. आज वारंवार तिच्या मनामध्ये हेच विचार चालू होते की परमेश्वराने माझ्या मुलाला वाचवले. पार्वतीला त्या अपंग माणसाच्या बोलण्याचा अर्थ आता कळाला होता की तू केलेलं वाईट तुझ्या जवळच राहील आणि तू केलेलं चांगलं चारपट होऊन तुझ्याकडे परत येईल. आज मी केलेल्या चांगल्या कृत्यामुळेच माझा मुलगा मला परत मिळाला. हे ईश्वराची कृपादृष्टी. या दिवसापासून पार्वतीने प्रत्येक भाकरीचा तुकडा घराबाहेर ठेवत असे.
Shri Swami Samarth.